अनुभव कसा येऊ शकतो, अनुभूती एवढी कशी येऊ शकते. मला क्षणाक्षणाला क्षणाक्षणाला स्वामी उत्तरं देत होते. मला एखादा गोष्ट जेव्हा माझ्या डोक्यात आलं की मला मठ स्थापन करायचं आहे, त्यावेळेस मला ॲटोमॅटिकली जे माझे काका मला दररोज भाईची तब्येत विचारायला फोन करायचे, ते मला त्या दिवशी फोन करून बोलते आपला मठ होणार. त्यांना कोणी सांगितलं, कोणा म्हणजे स्वामी कुठून ना कुठे असे संकेत देत गेले. त्यानंतर मला मी भाईंना ही गोष्ट गुरुपौर्णिमेच्या दिवशी सांगितली, भाई माझ्या घरच्यांना पाच जण आम्ही बसलो, मला मठ स्थापन करायचं आहे, तुमची इच्छा मला पूर्ण करायची आहे, याशिवाय माझं आता ध्येय काही नाही आहे. मी मूळचा कला दिग्दर्शक आहे, नितीन देसाई आहेत त्यांच्याकडे मी काम केलेलं आहे, पण ह्या सगळ्या गोष्टींपासून मी थोडासा लांब झालो आणि स्वामीमय होण्याच्या वाटेला आलो. स्वामी बास माझ्या हातून हे कार्य घडू द्यात बस, बाकी मला काही नको, भाईची इच्छा पूर्ण करायची. बरं, हे सगळं होताना मला डायरेक्ट अक्कलकोटला जायचंच नव्हतं, कारण पहिलं मला इथे जायचं होतं. ह्यांच्याकडे गारणं घातलं, तुमच्या गुरूंचं स्थान करायचं आहे, तुमच्या गुरूंचं स्थान करायचं आहे मला, आम्हाला सक्षम करा, आमच्या हातून करून घ्या. हे गारणं तिथे घातलं की पूर्ण होणार नाही असं होणार का? अजिबात नाही. काटा येतोय बोलताना मला. त्यांनी हे अक्कलकोटला मी सांगितलं, सगळं झालं. तिथे मला गुरुजी अचानक भेटले, ते मला म्हणाले, बाबा रे वेळ काळ मुहूर्त सगळं काही ठरलेलं आहे, तू तुझ्या वाटेने चाल, आज करेन उद्या करेन, माझ्या म्हणण्याप्रमाणे काही होणार नाही, त्यांच्या इच्छेने होणार सगळं. त्या काळात मला अनेक लोकांकडून असे संकेत येत होते. एक जण आहेत, येतात मठात आपल्या, खूप जुने संबंध आहेत आमचे त्यांचे. ते मला म्हणाले, जिथे औदुंबर वृक्ष असेल तिथेच स्वामींची स्थापना कर. ही व्यक्ती मला वारंवार ही गोष्टी मला कानात घालत होती, नाही औदुंबर पाहिजे, औदुंबर पाहिजे, औदुंबर पाहिजे. ठीक आहे म्हटलं, मला जी जागा मिळेल तिथे मी औदुंबर कुंडीत लावेन, वाढवेल, पुढे बघू कसं काय ते. आणि मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. पुढे जात गेलो, पुढे जात गेलो, मला परळ विलेजमध्ये एक जागा दिसली, आवडली, आम्ही जागा डन केली. माझ्याकडे एक रुपया नव्हता बरं का, एक रुपया देखील नव्हता. मी जेव्हा माझ्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आईवडिलांना सांगितली गोष्ट, मम्मीला म्हटलं आपलं माझं एकच घर आहे, आपलं घर विकू, मम्मी तुझे काही दागदागिने असतील छोटे मोठे, आपण सगळं विकू, पण स्वामींसाठी जागा घ्यायची. घरच्यांनी होकार दिला. खरं घरच्यांनी होकार ते त्यांनी कमवलेलं, मी कुठे काय कमवलं, माझं काहीच नाही आहे, पण माझ्याकडे काहीच नव्हतं. पण त्या काळामध्ये मला स्वामींनी, जेव्हा मी खाली गेलो, हा भाऊ माझा डबा देण्यासाठी यायचा हॉस्पिटलला डबा पोचवण्यासाठी. आणि मी याची वाट पाहत होतो, पाऊस धोधो पडतोय आणि मी खाली थांबलो. स्वामी मठ स्थापन कर, ही गोष्ट कोणाला सांगितलीच नव्हती, मठातली गोष्ट मी मनात ठेवली. स्वामी मठ स्थापन करायचं आहे. मी खाली थांबलो आणि विचार करतोय, स्वामी मठ स्थापन करायचा पण पैसा कुठून आणणार मी एवढा, किती रुपये लागणार, मला काही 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 अंदाज नाही आहे. आणि मी असे डोळे उघडून पुढे चालणार, पुढच्या पावलाला मला एक रुपया सापडलं, एक नाणं सापडलं. स्वामींनी संकेत, स्वामी आपल्या सोबत असतात, फक्त ओळखायचे असतात संकेत आपल्याला. म्हणजे स्वामींनी मला काय सांगितलं की हा एक रुपया उचल, पैशांची चिंता तू करू नकोस. तो एक रुपया उचलला आणि स्वामींच्या चरणाशी अजूनपर्यंत मी ठेवलेला आहे. आणि त्या एक रुपयामधून स्वामींनी करोडो रुपये मला उभे केले. कसे केले, काय केले ते मी नक्कीच माझं एक यूट्यूबला चॅनल आहे, त्यावर मी माझा एक पॉडकास्ट करून त्यावर सगळं सविस्तर माहिती सांगेन. ऐकायला तुम्हाला खरंच अतिशयोक्ती वाटेल, पण ही अतिशयोक्ती नाही, त्यांचे चमत्कार आहेत, त्यांची लीला आहे. बरं, त्यानंतर मला अक्कलकोटला सांगितलं गेलं की बाबा रे वेळ काळ मुहूर्त सगळं त्यांनी ठरवलंय, तू काही करू शकत नाहीस. म्हटलं ठीक आहे. माझ्याकडे पैसे जमले जागा घेण्यासाठी, सगळं काही झालं. बरं, पैसे एक रुपयांपासून ते करोड रुपयापर्यंतचा जो प्रवास आहे त्यावर जर मी बोलायला गेलो तर तीन तास कमी पडतील मला, पण मी ते काय बोलणार नाही. जमले, ऑपरेशन नाही करायचं. तिथपर्यंत गेल्यानंतर व्यवहार होणार आमचे, त्यावर आमचं काहीतरी बिनसलं आणि ते व्यवहार तुटले. अगदी पेपर्स बनले होते आणि ह्यापेक्षा पाचपट मोठी जागा होती, जी जागा मला प्रचंड आवडली होती. इथे असं करायचं, अशा पद्धतीने मला सगळं करायचं आहे, माझ्या पद्धतीने नाही, त्यांची काय इच्छा आहे हे महत्त्वाचं आहे. सेकंड टाईम परत थोडा वेळ जाऊ दिला आम्ही, जागा शोधण्यासाठी परत सुरुवात केली. अनेक मोठमोठे लोक मला ह्या बाबतीत मदत करत होते की बाबा रे कुठे काय ही जागा ती जागा, म्हणून एक जागा पुन्हा एकदा पाहिली, तितकीच मोठी आणि त्याच लेवलची आणि खूप छान. परत तिथे त्या जागेचे आमचे व्यवहार नुसते झाले तर पैसे देऊन मोकळेही झालो आम्ही त्यांना, पण त्यांची इच्छाच नाही ना बसायची. म्हटलं काय चाललंय हे सगळं. ते व्यवहारही आमचे तुटले. पुढे मी आठ महिने थांबलो. आठ महिन्यानंतर मला जेव्हा एका व्यक्तीने ही जागा दाखवली तर ही जागा मला अजिबात आवडली नव्हती. मला वाटतं आधीचे माझ्याकडे ह्या जागेचे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, कधी अरे मी शेअर करेन ते. इतकी घाणेरडी जागा वाटली मला. म्हटलं स्वामी ह्या गचाळ जागेत तुम्हाला मी नाही बसवणार. त्यावेळेस तिथे पार्टिशन होते एक दोन तीन, आम्ही बघितले, माझा भाऊ आणि मी बघितलं. अरे म्हटलं सुद्धा शी काय जागा आहे म्हटलं तेवढी. आणि आपल्याला आपला जो एम आहे तो फार मोठा आहे मठाच्या बाबतीत, आपल्याला मोठं स्पेस हवा आहे. पहिला पार्टिशनमध्ये आलो, सेकंड आणि थर्डमध्ये पाहतो तर आम्ही ताड उडलो एकदम पाहून, हे औदुंबराचं झाड आहे म्हटलं. अरे ही स्वामींची इच्छा आहे, आपली इच्छा नाही आहे. आपल्याला नाही आवडली ना, आपण बोललो ना नाही आवडली, ती स्वामींना आवडली आहे. आणि आज खरंच सांगतो, ह्या ठिकाणी स्वामी जिथे बसले आहेत हे औदुंबर वृक्ष आहे, दत्तगुरूंचं स्थान आहे. आणि स्वामी बरोबर तुम्ही थोड्या वेळाने ऑब्झर्वेशन करा, स्वामी वटवृक्षाच्या छायेत बसलेले आहेत आणि ही जागा त्यांनी निवडली आहे. खरंच सांगतो, हे मठाचं जेव्हा माझ्या डोक्यात चालू झालं तेव्हापासून एक कोणी मला भेटाय, अरे मी चाललो अक्कलकोटला, अरे मी चाललो चारधामला, अरे मी चाललो केदारनाथला, असे अनेक लोक तीन वर्षात मला भेटले. त्या आज हा मटन मठ स्थापन करण्याची संधी मला मिळाली. आज हजारो लाखो लोकांच्या मनात असतं की आपल्या हातून स्वामी कार्य व्हावं, पण या हजारो लाखो लोकांमध्ये स्वामींनी आमची निवड केली. हे माझं महत्भाग्य, जन्म सार्थकी लागला. यानंतर माझ्या काहीच इच्छा अपेक्षा नाही.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ.